अनेकांना नुकतेच PM किसान सन्मान निधीच्या 17व्या हप्त्याचे 2000 रुपये मिळालेले आहेत, परंतु अनेक शेतकरी बांधवांना हा 17वा हप्ता मिळालेला नाही. तुम्हाला जर PM किसान सन्मान निधीचा हा हप्ता मिळाला नसेल तर तो का मिळाला नाही, कोणकोणते कागदपत्र तुम्हाला आवश्यक आहेत, काय त्रुटी राहिलेल्या आहेत, या संदर्भात तुम्हाला माहिती जाणून घेणं महत्त्वाचं आहे, जेणेकरून तुम्ही त्या सर्व त्रुटी पूर्ण कराल आणि तुम्हाला परत एकदा PM किसान सन्मान निधीचा 2000 रुपयाचा हप्ता मिळेल. एवढंच नव्हे तर हाच डेटा नमो शेतकरी सन्मान विभागाकडे जात असतो, म्हणजेच नमो शेतकरी सन्मान निधीचे देखील 2000 रुपये तुम्हाला मिळेल. परंतु कधी जर तुम्हाला PM किसान सन्मान निधीचा हा हप्ता व्यवस्थित सुरू झाला तर नमो शेतकरी योजनेचा देखील हप्ता मिळणार आहे. तर सगळ्यात अगोदर तुम्हाला जाणून घ्यायचं आहे की तुमचा PM किसान सन्मान निधीचा हप्ता अडकला कुठे, कोणकोणती कागदपत्रे तुम्हाला पूर्ण करणं गरजेचं आहे. ही सर्व प्रोसेस तुम्ही अगदी तुमच्या मोबाईलद्वारे चेक करू शकता. अगदी सोपी पद्धत आहे. तुमच्या मोबाईलमधील गुगल क्रोम हे ब्राउझर ओपन करा. गुगल सर्चमध्ये PM किसान सन्मान निधीची वेबसाईट ओपन करा. गुगलमध्ये सर्च करा PM किसान सन्मान निधी किंवा डायरेक्ट PM किसान सन्मान निधीची वेबसाईट ओपन करा. अशी जाहिरात दिसत असेल तर ती बंद करा. त्यानंतर नो your status असा पर्याय शोधा आणि त्यावर टच करा. आता या ठिकाणी तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे. तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर माहीत नसेल तर काही हरकत नाही, एका मिनिटात सांगतो हा रजिस्ट्रेशन नंबर कसा मिळवायचा. याच ठिकाणी तुम्हाला नो your registration number असे निळ्या रंगाचे बटन दिसेल, त्यावरती टच करा. रजिस्ट्रेशन नंबर तुम्ही दोन पद्धतीने शोधू शकता. एक आहे मोबाईल नंबर किंवा दुसरा आहे आधार कार्ड नंबर. या ठिकाणी आपण मोबाईलचा वापर करणार आहोत. मोबाईल नंबर टाकून या ठिकाणी आपण आपला रजिस्ट्रेशन नंबर शोधणार आहोत. तर आता या ठिकाणी जी चौकट दिसत आहे त्यामध्ये आपण कॅप्चा कोड टाकणार आहोत आणि गेट मोबाईल OTP या बटनावरती टच करणार आहोत. जसंही गेट मोबाईल OTP या बटनावरती टच कराल, आता तुमच्या नोंदणीकृत मोबाईलवर एक OTP येईल, तो दिलेल्या चौकटीमध्ये टाका. गेट डिटेल्स या बटनावरती टच करा. आता या ठिकाणी नाव आणि रजिस्ट्रेशन नंबर दिसत आहे. हा रजिस्ट्रेशन नंबर कॉपी करून घ्या. आता आपल्याला नोंदणी क्रमांक मिळालेला आहे. आता परत एकदा मागे या. रजिस्ट्रेशन नंबरच्या खाली दिलेल्या चौकटीमध्ये तुमचा आत्ता कॉपी केलेला रजिस्ट्रेशन नंबर टाका, कॅप्चा कोड टाका आणि गेट OTP या बटनावरती क्लिक करा. आता तुमच्या नोंदणीकृत मोबाईलवर पुन्हा एकदा एक OTP आलेला असेल, तो दिलेल्या चौकटीमध्ये टाका आणि गेट डाटा या बटनावरती क्लिक करा. आता हे बघा, तुमची संपूर्ण माहिती या ठिकाणी आलेली आहे. तुम्हाला PM किसान सन्मान निधीचा हप्ता का मिळत नाही हे जाणून घेण्यासाठी पेजला थोडे खाली स्क्रोल करायचे आहे. या ठिकाणी तुम्हाला पर्याय शोधायचा आहे reason for failed transactions oblique FTO.
काय बघायचं आहे? रिझन्स फॉर फेल ट्रान्झॅक्शन. या ठिकाणी 2000 रुपयाचा हप्ता मिळालेला आहे, त्यामुळे या ठिकाणी कोणतीही सूचना दिसत नाही. परंतु तुम्हाला जर 2000 रुपयाचा हप्ता मिळालेला नसेल तर या ठिकाणी सूचना येईल. उदाहरण द्यायचं झालं तर Aadhaar bank account not seeding किंवा इतर जे काही कारण असेल तर हे कारण स्पष्टपणे या ठिकाणी लिहिलेले असेल. ती त्रुटी पूर्ण करा. परत एकदा तुमच्या तालुक्याच्या तहसील कार्यालयात जा आणि संबंधित कागदपत्रे त्या कार्यालयात सादर करा. आता कोणकोणते कागदपत्रे कार्यालयात सादर करायचे आहे या संदर्भात मी परत एकदा दुसरा व्हिडिओ बनवणार आहे. कोणकोणती कागदपत्रे असतात आणि ती कशी सादर करायची या संदर्भात डिटेलमध्ये तुम्हाला माहिती देणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला जर PM किसान सन्मान निधीचा 17वा हप्ता मिळत नसेल तर अशा पद्धतीने जाणून घ्या का मिळालेला नाही, त्याची पूर्तता केल्यावर परत एकदा तुम्हाला PM किसान सन्मान निधीचा 2000 रुपयाचा हप्ता मिळणे सुरू होईल. एकदा का तुम्हाला PM किसान सन्मान निधीचा हप्ता मिळाला की मग नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळणे देखील सुरू होईल, कारण हाच डेटा नमो शेतकरी विभागाकडे दिला जातो. धन्यवाद.